नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपले csc GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासनाने एक योजना या पाठीमागल्या जो काही काळामध्ये या ठिकाणी जे काही मंत्रिमंडळामध्ये त्यांचा जो काही या निर्णय घेण्यात आलेला आहे, तर मागील त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी आता सध्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला नेमकं काय डॉक्युमेंट लागणार आहे, या मागील त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ नेमका कोणाला दिला जाणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी फीस किती भरावी लागणार आहे, या ठिकाणी आपल्याला त्याचा महावितरणकडून या ठिकाणी आपल्याला काय फायदा होणार आहे, महावितरणला आपल्याला काय द्यावं लागणार आहे, याचा संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी आता आपण प्रसिद्ध करणार आहोत. परंतु आपल्या जर यूट्यूबला आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त मागल त्याला सौर कृषी पंप या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. तर आपण सध्या या ठिकाणी याची माहिती बघूयात. तर आता आपण व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूयात. तर आपल्या समोर स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अर्ज करण्याची पद्धत या ठिकाणी ऑनलाईन पद्धत असणार आहे. या ठिकाणी बघू शकता या योजनेचं नेमकं वैशिष्ट्य काय, तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. 2 नंबर आहे सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यासाठी केवळ 10% रक्कम भरूनच या ठिकाणी सौर पॅनल व कृषी पंपांचा पूर्ण संच या ठिकाणी आता शेतकऱ्याला दिला जाणार आहे. तसेच अनुसूचित जाती असतील, जमाती असतील, शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा फक्त 5%, जे अनुसूचित जाती जमातीचे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी फक्त 5% या ठिकाणी हिस्सा भरावा लागणार आहे. या ठिकाणी 95% या ठिकाणी शासन भरणार आहे. तसेच उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य शासनाकडून अनुदान म्हणून आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 HP ते 7.5 HP पर्यंतचा पंप या ठिकाणी दिला जाणार आहे. तसेच 5 वर्षाची या ठिकाणी महत्वाचं आहे की 5 वर्षाची दुरुस्ती हमी आणि इन्शुरन्ससह या ठिकाणी हमी घेतलेली आहे. तसेच या ठिकाणी ही जर आपण लावलं तर या ठिकाणी आपला वीज बिल येणार नाही, लोड शेडिंगची चिंता नाही. त्यामुळे आपला 24 तास या ठिकाणी म्हणजे 12 घंटे तर या ठिकाणी दिवसा लाईट या ठिकाणी आपल्याला या सौर पंपामुळे या ठिकाणी मिळणार आहे. तसेच सिंचनासाठी या ठिकाणी आपला दिवसा वीज या ठिकाणी पुरवली जाणार आहे. आता या निवड कशाचे हो कशा थ्रू होणार आहे, त्याचे निकष काय ते बघूयात आता आपण. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, 2.51 ते 5 एकरापर्यंत शेतजमीन शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती असे या ठिकाणी त्याचं वैशिष्ट्य दिलेले आहे.
आणि 3 HP, 5 HP या ठिकाणी खालती या ठिकाणी बघू शकता लाभार्थी हिस्सा आहे, त्याचे डॉक्युमेंट आहेत. या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी आपल्याला याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी आता आपली पात्रता काय लागणार आहे ते बघूया. तर शेतकऱ्याकडे जर आपला पंप घ्यायचा असतील तर या ठिकाणी 2.5 3 HP pump, 5 HP pump, 7.5 HP pump असेल तर आपल्याला मित्रांनो 5 एकरच्या वरती जमीन असणं या ठिकाणी आपल्याला बंधनकारक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आवश्यक जे काही डॉक्युमेंट असतील तर ते डॉक्युमेंट फक्त मित्रांनो बँकेचं passbook, Aadhaar card, passport size photo आणि 7 बाऱ्यावर आपल्या विहीर किंवा कूपनलिका ही नोंद असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. आणि या ठिकाणी अर्ज जी करायची पद्धत आहे मित्रांनो, तर ती ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हा अर्ज करायचा आहे. तर जास्तीत जास्त बांधवांनी, शेतकरी बांधवांनी हा या सौर कृषी पंपाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. याची वेबसाईट मी माझ्या डिस्क्रिप्शन देणार आहे. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे तो पण देणार आहे. तर भेटूयात आता पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा हे आता आपण उद्याच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर तुर्तास मित्रांनो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.